आमच्या सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा गुढीपाडव्यानिमित्त लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स बॉल देत आहे भरघोस पंधरा टक्के डिस्काउंट लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी सागवानी बेड डिझायनर कपाट टी पॉय डायनिंग टेबल सोफा सेट शोकेस इत्यादी फर्निचर हॉटेल कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच टी व्ही फ्रीज वॉशिंग मशीन आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटी मध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोर ऑफ फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल तीन रस्ता बार्शी रोड शेगाव तुम्हाला पंढरपूर आज इकडे डॉक्टर्स इंजिनियर्स आणि वकिलांचा मेळावा होता संवाद होता त्याच्यामध्ये त्यांनी काही मागण्या माझ्यासमोर मांडल्या आणि त्याचा नक्की पूर्तता करण्याचा आम्ही प्रयत्न करू त्याच्यामध्ये एम आय डी सी पंढरपूर ही मुख्य मागणी होती आणि त्यावर येणाऱ्या दिवसात आम्ही काम करू डॉक्टर जीएसटी भरपूर लागली त्यांची जी उपकरणं आहे जे इक्विपमेंट लागतात सी टी स्कॅन एम आर आय त्याच्यावर सरकारनी अठ्ठावीस टक्के जीएसटी लागला आहे आणि फक्त डॉक्टर्स नाही पण शेतकरी पण जी मुळे त्रस्त त्रस्त आहेत ती ते खात्याचं खात्याचं पोत जे आहे त्याच्यावर पण अठरा टक्के जीएसटी म्हणजे एक लाखाचा खर्च जर घेतला अठरा हजार रुपये जीएसटी एक मित्र हॉटेलमध्ये हो चहा प्यायला गेला तर बिस्किटच्या पुड्यावर पण जीएसटी जीएसटीचा राक्षस हा लोकांच्या उरावर बसला आहे आणि भाजपनी ह्याच्याबद्दल काही नियंत्रण केलं नाही जीएसटी रद्द केला नाही कमी केला नाही त्याचा तीव्र रोष हा लोकांच्या मनात दिसून येतो आज हे जे महागडे इक्विपमेंट आहेत त्याचं पाच वर्षच असते वॉरंटी त्याच्यावर पण अठ्ठावीस टक्के जीएसटी ताई पंढरपूरच्या पंढरपूरच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये एम सोय नाही स्वर्गीय भारत नाना पालखीने ना आवाज उठवला होता सध्याचे विद्यमान लोकप्रतिनिधी हे भाजपचे सत्तेचे तरी देखील एम आर सोय उपलब्ध एम आर आय मशीन सी स्कॅन हे सगळं आरोग्य विभागाचं काम असतं देणं सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पण अनेक दिवसापासून सी स्कॅन बंद आहे त्यांना ते चालवायला लोक मिळत नाही आहेत मशीन देणं हे सरकारचं दायित्व असतं आपण म्हणतो मायबाप सरकार एम आर आय असेल सी स्कॅन असेल अल्ट्रासाऊंड मशीन मशीन असेल आम्ही विधानसभेत अनेकदा आवाज उचललाय पण सरकारची इच्छाशक्तीच नाही आहे त्यांचं लक्ष वेगळ्या गोष्टीकडे गोरगरीब जनतेला मेडिकल फॅसिलिटी सुविधा देणं ह्याच्याकडे त्यांचं लक्ष नाही आहे काही काल विधानसभेची तयारी करतात त्याच्यासोबत अभिजित पाटील करतात भगीरथ दादा अभिजित दादा आज महाविकास आघाडी उमेदवाराच्या मला असं वाटतं त्यांना मुद्दे सुचत कारण का मागच्या दहा वर्षात त्यांनी सोलापुरात काही केलं नाहीये म्हणून ते नेहमी विषयांतर करतात प्रचाराच्या कॅम्पेनचा आम्ही त्यांना मुद्द्यावर आणतोय की दहा वर्षात तुम्ही सोलापूर साठी तुमच्या दोन खासदारांनी काय दिलं केलं तुमचे तुमच्याच पक्षाने त्या दोन्ही खासदारांना निष्क्रिय असण्याची पावती दिली सत्ता असून सुद्धा तुम्हाला उमेदवार बदलावा लाग लागतो ही शोकांतिका आहे आज सुद्धा तुम्ही म्हणतात की मोदींच्या फोटोकडे बघून मतदान करा म्हणजे तुम्ही लोकांना काय समजता आणि लोकांच्या मताची तुम्हाला किंमतच राहिली नाही आहे म्हणजे तुम्हाला अजूनही वाटतं का बिनकामी लोकांना इथे निष्क्रिय लोकांना इथे निवडून आणून सोलापूरची अजून वाट लावणार आहे तर लोक आता खूप सुज्ञ आणि हुशार झाले आणि लोकांनी ही निवडणूक टाकल्या आघाडी घेतली सर्वसामान्यांपर्यंत आपण पोहोचलात कसं वाटतय सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया वगैरे बघा अजून इलेक्शनला अठरा दिवस राहिलेत वोटिंगला आपण प्रामाणिकपणे प्रचार करतोय आपण प्रामाणिकपणे जनतेच्या सोबत उभे राहतोय आणि आपण काम एकमेव काम हा मुद्दा आहे आपला की काय काम झालं नाही मागच्या दहा वर्षात आणि होणारी काय काय काम आहेत आमचं काय विजन आहे त्यावर आणि निवडणुका त्यावरच लढल्या गेल्या पाहिजे ते तत्व असतात निवडणूक लढवायचे ज्याच्यापासून भाजप भरकटत आहे आणि आम्ही अतिशय तत्व पद्धतीने आणि अतिशय सुसंस्कृत पद्धतीने निवडणूक लोकशाही पद्धतीने लढत आहोत आणि जनता जनार्दन आहे लोकशाही आहे या देशात हे आम्ही अजूनही लोकांना सांगतोय आणि त्यांच्यामध्ये काय ताकद हे दाखवून द्या या इलेक्शन मध्ये म्हटले मुलाच्या चौकशी व्हायला पाहिजे नाना पटोले साहेब जे म्हणाले ते तुम्ही नाना पटोले साहेबांना विचारा